घरी आलोय तर बघतोय तर काय बॉबी जेवतोय, भुंगा जे झोपलाय. भुंगा तू जेवला?
हा.
बॉबी तू जेवतोय? किती वाजले बाबा?
पप्पा मी काय खाल्लं माहिती का?
काय खाल्लं?
चपाती भात.
चपाती भात.
हम्म.
चपाती भात कसं खाल्लं तू?
असा.
चपाती आणि भाजी खाते, चपाती आणि भात नाही. चप
चपाती डाळ डाळ चिकन खाते.
हां, काय खाते?
चप चपाती चुलत्यात आणि डाळ टाकतात खात्यात.
हम्म. बर, बॉबीचं तर मस्त सोपं जेवण चाललंय आहे का ना बॉबी? हम्म, खाली जेवायचं काय नाही शिकवलं तुला खाली बसायचं?
मी शिकवलं त्याला खाली बसायचं.
मम्मी काय करते?
मम्मी आहे ना भांड्या घासती.
हम्म. कुठे मम्मी? पूनम इकडे काय करते पूनम? अरे पूनम स्वयंपाक. पूनमचा मूड नाही वाटतं. काय आले त्रास दिला का मम्मीला तुम्ही दिवसभर? काय
मती फुका लागलं.
काय आलं हाताला? फुका झालं. होय बॉबी, मम्मीला त्रास दिला दिवसभर? कसा दिला? हा कसा? मम्मीचं ऐकलं नाही का तुम्ही दोघांनी पण? का तुम्ही दोघं पण ऐकत नाहीत का?
नाही नाही असं
का बरं असंच? मग काय त्रास दिला दिवसभर?
असं तिथं कोण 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 बाई आपण एक काम करू.
काय काम करू?
हिले कला कला.
बॉबी काय त्रास दिला मम्मीला? हा
पप्पा तास मध्ये असं विंगते काय तिली असं.
कसं भिंगते काहीतरी? कसं भिंगते?
हा बघा काय तिली.
बरं थांब, बॉबीला मला विचारू. बॉबी काय बोलला मम्मीला तू? तो मम्मी रडतीये, ते बघ रडतीये ती.
अगो
ती म्हणती बॉबीने मला लय त्रास दिला दिवसभर आज. खरं आहे का बॉबी?
मम्मी लल बल तू लल मम्मी तू मम्मी तुला
होय बॉबी, खरं आहे का? मम्मी म्हणती मला बॉबीने लय त्रास दिलाय. तो मम्मी तिकडे दिसली का मम्मी?
मम्मी तू लल बल ललून दाखव मम्मी
रडती ती. बॉबी रडती बाबा मम्मी.
ललून दाखव ललून दाखव ना
ती म्हणती बॉबीने लय त्रास दिलाय मला. विचार तिला, ऐकत नाही म्हणती बॉबी. तू ऐकत नाही बाबा?
दाखवा ललून दाखव.
का नाही ऐकत तू? पूनम, ए पूनम, इकडे बॉबीने तुला त्रास दिला ना? ऐकत नाही ना बॉबी तुझं? बघ बॉबी, तू ऐकत नाही वाटतं त्याचं मम्मीचं.
मी सांगतो.
तो भुंगा ऐकतोय, तू ऐकत नाही ना?
हा?
तू गुड बॉय नाही ना? गुड बॉय आहे तू, मग ऐकत नाही ना मम्मीचं?
पप्पा मी गुड बाय. पप्पा मी गुड बॉय आहे.
आ
पप्पा मी गुड बाय आहे.
भुंगा बाबा बघ गुड बॉय, भुंगा सगळं ऐकतो मम्मीचं. तू ऐकत नाही ना बॉबी?
नाही.
का नाही ऐकत? रगेल झाला का तू?
नाही.
मग याडा झाला का मग तू?
याला याला नाही.
मग काय ऐकत नाही ते सांग.
बाजू झालाय.
रगेल नाहीये
बाजू नाही.
रे, रगेल नाहीये, येडा नाहीये, मग ऐकत का नाही मम्मीचं?
नाही.
का नाही ऐकत? होय, तू काय ऐकत नाही मम्मीचं?
हा
तुला मम्मी म्हणते ना बाहेर जाऊ नको, तू बाहेर का जातो? इकडं बघ, इकडं बघ तू. काय तुला मम्मी काय म्हणते दिवसभर? तू बाहेर जाऊ नको, तू बाहेर जातो ना तरी. हा इकडं बघ ना बॉबी, मम्मी काय म्हणते? पूनम तू याला बोलणार नाही ना आता?
बॉबीला.
हा इकडे बघ, तू बोलणार नाही ना बॉबीला? बॉबीत कट्टी घेतली,
मम्मी तुम्हाला बोलणार ना?
तो कट्टी घेतली, कट्टी घे पूनम याच्यात, तू बोल नका. तो कट्टी घेतली, सगळ्यांनी कट्टी घेतली.
कत्ती बाबी कत्ती.
आता बॉबीला कोणच नाही बोलणार. अर बॉबीला कोणच नाही बोलणार रे आता.
तुम्हाला संग बोलणार ना?
हा ती फक्त भुंगा संग बोलणार आता. हाय का ना बॉबी?
बोलणार ना?
तुला नाही ना, तू जा मग आमच्या घरात ना बाहेर. तू घरात ना बाहेर जा.
नाही.
का जा घरात ना बाहेर आमच्या.
नाही.
तू जा बाबा. हे पुन्हा याची बॅग भर, याला दे पाठवून.
पप्पा हे हे आहे ना लगीन आहे.
हा रगील आहे.
हा.
ए बाबा तू रगील आहे बॉबी, तू रगील आहे, तू ऐकत नाही बाबा. तू जा आता कुठंतरी निघून.
नाही.
तुझी बॅग भरायची कुठं? कोणते कपडे भरायचे तुझे? आणि बॅग कुठे आहे तुझी? याची बॅग बुट सगळे कपडे बिपडे भर, याला जाऊ दे. बॉबी ऐकत नाही ना?
बाबी तुझी बात वर.
हा तुझी बॅग वर आहे. आता जेवण झालं ना, तुझे बॅग कपडे तुला भरायचे आणि तुला लावून द्यायचे.
हा.
कुठं जाणार मग तू?
तो आणि लांब जातोय.
कुठं लांब जाणार?
हा.
हे तू लांब जाणार आता?
पप्पा
लांब कुठं जाणार? कोणत्या गावात जाणार?
त्याला श्रीरामपूरला सोडणार आहे.
श्रीरामपूरला. कुठं जाणार मला? इकडं बघ, इकडं बघ. ए बॉबी, श्रीरामपूरला जाणार का तू? बॉबी श्रीरामपूरला जाणार ना तू?
अब्बा
हा ते द्या, थांबा.
हा.
हात धु आणि बॉबीला अजिबात बोलू नका तू. हे बॉबीला कुणीच बोलायचं नाही. बॉबी संग सगळ्यांनी कट्टी घेतली आहे का बॉबी?
तू खाली तू बाबा याच्यात.
खाली धु तू, त्याला बोलू नको अजिबात. अजिबात त्या बॉबी नावाने हाक मारू नको त्याला. रेड्यावून करतो ना बॉबीला तुला.
पप्पा मी नाही
हा बॉबी, तू जातो बाबा, जा जा तू घराच्या बाहेर आमच्या जा.
बाबा, मी तर
हा
बॅग बनवले पप्पा.
तो तिथं रूम आले तो खो खो खो. आता भरायचे तुझे कपडे, याचे याचे कपडे भरू, याला जाऊ दे.
हा बोला ना पप्पा. हा पप्पा,
हा तू जा, तू जा आमच्या घरात ना आता, जा, बाय बाय.
पप्पा, मी सोडून येऊ त्याला गावाला.
<laughs> कुठं सोडून येतो तो? तो नको सोडून येऊ, ते एकटाच जाणार आहे. तुला माहिती आहे ना कसं जायचं? इकडं बघ
त्याला रस्ता नाही माहित पप्पा.
बॉबी, तुला माहिती आहे ना कसं जायचं गावाला?
पप्पा, पप्पा,
माहिती आहे ना तुला? माहिती आहे ना कसं जायचं?
पप्पा, तिला रस्ता नाही माहित.
हा मग तुला माहिती आहे का रस्ता?
हा, इथून माणसं वरून माणसं नाही.
कसं जायचं गाडीत मग? मग चलत जाणार का तुम्ही दोघं पण?
हा, चल बॉडी, चल चल चल.
दोघं पण जावा. बॉबी तू चालला?
बॅग घे तुझी बॉबी, बॅग घे.
बॉबी बाय बाय, जावा.
Bye bye.
हा बाय बाय.